एकुंडी येथील श्री बसवेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारास सुरुवात. एकुंडी येथील श्री बसवेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारास सुरुवात. यात अ, मंदिराचे सभामंडप, प्रसादगृह कामाचा प्रारंभ करण्यात आला आहे. सदरचे काम देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविकांच्या सहकार्याने चालू असल्याचे विश्वस्त मलगोंडा कोट्टलगी आणि बसवराज पाटील यांनी सांगितले. मंदिरात धार्मिक विधीसाठी अडचण होत होती. मंदिराचा काही भाग हा अनेक वर्षांपूर्वी दुरुस्तीच्या प्रतीक्षेत होता. यासाठी बसवेश्वर मंदिर जीर्णोद्धाराची मागणी गावकरी प्रतिनिधी व ग्रामस्थांकडून होत होती. या अनुषंगाने देवस्थान समितीने निधी उपलब्ध करून बांधकामास सुरुवात केली आहे. दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत द्यावी अशी ही मागणी मंदिर समितीकडून करण्यात आली आहे. सदर बसवेश्वर मंदिरात दरवर्षी हजारो भाविक दर्शनास येत असतात. दरवर्षी श्रावण मासात बसव पुराण व अन्न दासोह चालतो. या वर्षाच्या श्रावण महिन्याच्या आत मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम पूर्ण होईल अशी माहिती ट्रस्टचे प्रमुख मलगोंडा कोट्टलगी आणि बसवराज पाटील यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.